DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
हरिभाऊ काळे महागौरव पुरस्काराने सन्मानित. आपली चळवळ वृत्तपत्र समूह आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडिया मुंबई यांच्या वतीनं हडपसर येथील सामाजिक कार्यकर्ते हरिभाऊ काळे यांना त्यांची गेली 27 वर्ष करत असलेल्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना महागौरव 2025 पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. काही दिवसांपूर्वीच हरिभाऊ काळे यांना महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. ते करत असलेल्या सामाजिक कार्याची पावती म्हणून त्यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडिया मुंबईचे प्रदेशाध्यक्ष श्री सिद्धार्थ भोकरे यांच्या हस्ते शाल, स्मृतिचिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी उपस्थितांमध्ये साखर आयुक्त डॉक्टर संजय कुमार खोसले, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे पुणे जिल्हा अध्यक्ष अनिल मोरे, आपली चळवळ वृत्तपत्राचे संपादक गोरक्ष गायकवाड, स्वेरी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर BP Ronge, police अधिकारी अनिल राजगुरू, निवृत्त पोलीस अधिकारी रघुनाथ जाधव, सिने अभिनेत्री शीतल ढेकळे इत्यादी मान्यवर तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.